नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला टॉपचे पाच औषधं सांगणार आहे की ज्यामुळे जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी मदत होते, झाडांची कार्यक्षमता सुधारण्यासाठी मदत होते. तर चला आपण जाणून घेऊयात की नेमके ते कोणते औषधं आहे, त्यामध्ये कोणते कंटेंट आहे, त्यांचं वापरताना योग्य प्रमाण हे किती घेतलं पाहिजे. त्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर आता व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला काही टिप्स पण सांगणार आहे की नेमकी फवारणी कोणत्या वेळेत केली पाहिजे. त्याचबरोबर जर फुलांची फुलगळ होत असेल तर त्यासाठी कोणते औषधं घेतले पाहिजेत, कोणते कंटेंट असलेले औषधे घेतले पाहिजेत, याबद्दलचीही सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये पहिलं औषध आहे बायर कंपनीचं. तर बायर कंपनीचं ॲम्बिशन या नावाने मार्केटमध्ये सगळीकडे तुम्हाला हे औषध मिळून जाईल. यामध्ये amino acid plus fulvic acid present आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे मायक्रो इलेमेंट, की ज्यामुळे झाडांमध्ये जी सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असते, झाडं हे पिवळे पडतात, पानगळती होते, फुलगळती होते, तर यामध्ये मायक्रो इलेमेंटही प्रेझेंट आहे. यामुळे झाडांचे चांगले फुटवे होण्यासाठी मदत होते, झाडांचा सर्वांगीण विकास हा चांगल्या प्रकारे होतो, झाडांची ग्रोथ अँड डेव्हलपमेंटसोबतच झाडांना छान प्रकारे फुलं लागतात, जास्तीत जास्त प्रमाणात फुलं हे लागतात. तर हे औषध तुम्हाला घ्यायचं आहे. हे वापरत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला प्रति लिटरसाठी दोन एम एल असं घ्यायचं आहे. म्हणजे जर तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल तर त्यासाठी तुम्हाला बत्तीस एम एल औषध हे लागणार आहे, किंवा जर तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला चाळीस एम एल असं या औषधाचं प्रमाण हे लागणार आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या क्रमांकाचं औषध जे आहे ते सिजेंटा या कंपनीचं कॉन्टीज हे औषध आहे. याचेही रिझल्ट अतिशय जबरदस्त आहे. हे एक लिक्विड बायोस्टिम्युलंट आहे. यामुळे जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी मदत होते, फळे सेट होण्यासाठी मदत होते, झाडांची कार्यक्षमताही चांगल्या प्रकारे सुधारते. तर हे तुम्ही घेऊ शकता. हे वापरत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला प्रति लिटरसाठी चार एम एल असं घ्यायचं आहे. यानंतर ना शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या क्रमांकाचं औषध आहे कोरोमंडल या कंपनीचं. तर कोरोमंडल या कंपनीचं फॅन्टॅक प्लस, तर हे औषध जवळपास सर्व शेतकऱ्यांच्या परिचयाचं औषध आहे.
यामध्ये अमायनो ॲसिड प्रेझेंट आहे, वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असणारे जीवनसत्वे प्रेझेंट आहे. त्याचबरोबर हे औषध तणावाच्या परिस्थितीवर चांगल्या प्रकारे मात कर मात करण्यासाठी सक्षम आहे. तर हे औषध तुम्ही घेऊ शकता. यामुळे खूप चांगल्या प्रकारे झाडांची ग्रोथ अँड डेव्हलपमेंट होतेच, परंतु जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी या औषधामुळे मदतही होत असते. तर हे औषध तुम्ही घेऊ शकता. या औषधाची वापरण्याची मात्रा जी आहे ती प्रति लिटरसाठी दोन एम एल अशी आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, चौथ्या क्रमांकाचं जे औषध आहे तर ते ग्रेड आहे, म्हणजेच खत आहे. तर ते खत म्हणजे I C L या कंपनीचं न्यूट्रिव्हंट न्यूट्रिव्हंट बूस्टर हे आहे. यामध्ये ग्रेड जे आहेत एन पी के हे आठ सोळा एकोणचाळीस प्लस मायक्रोन्यूट्रिएंट फॉर्ममध्ये हे ग्रेड प्रेझेंट आहेत. तर यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटची ही जी कमी असते झाडांमध्ये ही भरून निघणार आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त फुलकळी लागण्यासाठी, झाडांची चांगल्या प्रकारे सेटिंग होण्यासाठी या खतामुळे मदतही होणार आहे. तर या खताचा वापर करत असताना हे तुम्हाला पाच ग्रॅम प्रति लिटरसाठी असं घ्यायचं आहे. याचे रिझल्ट खरंच खूप भारी आहेत. तुम्हाला आता जे मार्केट मी तुम्हाला आता जे औषध सांगत आहे त्यापैकी तुम्ही कोणतंही कॉम्बिनेशनमध्ये टाकून हे औषध घेऊ शकता. परंतु आत्ता मी जे तुम्हाला I C L कंपनीचं जे औषध सांगितलं आहे त्याचे रिझल्ट तुम्हाला कापूस आणि सोयाबीन या पिकावरती खूप चांगल्या प्रकारे बघायला हे मिळत असतात. यानंतर ना शेतकरी बांधवांनो, शेवटचं पाचव्या क्रम पाचव्या क्रमांकाचं जे औषध आहे ते टाटा रॅलीज या कंपनीचं आहे. तर टाटा बहार हेही शेतकऱ्यांच्या परिचयाचंच औषध आहे. मी नेहमी जेव्हा कॉम्बिनेशनमध्ये औषधं सांगत असते त्यावेळेस हे औषधांचा उल्लेख त्यामध्ये करत असते. तर टाटा बहार जे आहे यामध्ये amino acid plus amino nitrogen present आहे. त्याचबरोबर इतर घटकही यामध्ये प्रेझेंट आहे की ज्यामुळे चांगल्या प्रकारे फुलधारणा होण्यासाठी मदत होते, झाडांची चांगल्या प्रकारे सेटिंग होण्यासाठी मदत होते. तर टाटा रॅलीज या कंपनीचं जर तुम्ही टाटा बहार हे औषध वापरणार असाल तर याची वापरण्याची योग्य मात्रा जी आहे ती दोन एम एल प्रति लिटरसाठी अशी आहे. तर आता मी जे तुम्हाला पाच औषधं सांगितले आहे त्यापैकी तुम्ही कोणतंही एक औषध घेऊ शकता. मी तुम्हाला सिलेक्टिव्हच औषधं सांगितली आहेत की ज्याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. आता यानंतरनं महत्त्वाच्या काही टिप्स म्हणजेच नेमकी फवारणी कोणत्या वेळेत केलेली चांगली असते. तर शेतकरी बांधवांनो, फवारणीची योग्य वेळ जर आपण बघितली तर फवारणी ही नऊ ते दहाच्या दरम्यानच केली पाहिजे सकाळच्या वेळेत किंवा सायंकाळी पाचच्या नंतर. उन्हात फवारणी करणं हे टाळावं की जेणेकरून रिझल्ट हे चांगले येत असतात. यानंतरनं पुढचं म्हणजे की जर फुलांची फुलगळ होत असेल तर त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत? तर फुलांची फुलगळ होत असेल तर यासाठी शेतकरी बांधवांनो, जे तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये औषध घेणार आहे त्यामध्ये तुम्हाला फक्त चिलेटेड फॉर्ममधलं जे कॅल्सिबोर या नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचा वापर करत असताना हे तुम्हाला अति कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे, म्हणजेच एक ग्रॅम एक लिटरसाठी असं घ्यायचं आहे. यामुळे पूर्णपणे फुलगळ ही स्टॉप होणार आहे. याचे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. तर हे तुम्ही कोणत्याही कॉम्बिनेशनमध्ये वापरू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि हो, जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर चला, आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. या पुढचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या पिकाबद्दल हवा आहे, कोणत्या पिकाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे आहे तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा.